Snow Music Studio.
Bodwad येथे परमनंट सुरक्षा रक्षक भरतीला भव्य प्रतिसाद मिळत आहे. सूक्ष्म लघु मंत्रालय, भारत सरकारच्या उपक्रमाअंतर्गत आणि भारतीय सरकारच्या पसारा ॲक्ट दोन हजार पाचच्या नियमाप्रमाणे स्थानिक तरुणांसाठी कायमस्वरूपी नोकरीसाठी I S O मान्यताप्राप्त, भारत सरकारच्या पसारा मान्यताप्राप्त शिवराज्य सिक्युरिटी अँड मॅनपॉवर सर्व्हिसेस आणि श्री रामदास भाऊ पाटील, माननीय संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड आणि सौ वर्षा पाटील, माननीय सदस्या, जिल्हा परिषद बोदवड, जिल्हा जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरक्षा रक्षक भरतीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अकरा डिसेंबर रोजी पासष्ट युवकांपैकी एक्केचाळीस युवकांचे यावेळी सिलेक्शन करण्यात आले आहे. त्यांना लगेचच नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी श्री रामदास पाटील, माननीय संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड आणि सौ वर्षा पाटील, माननीय सदस्यास, जिल्हा परिषद बोदवड, तसेच भरती अधिकारी श्री गोरख जगताप, श्री सत्यनारायण यादव हे उपस्थित होते. बेरोजगार युवकांना परमनंट नोकरी दिली जाणार असून त्याबरोबरच सर्व सुविधा, ज्यामध्ये पी एफ सुविधा, medical, gratuity, P F pension, विधवा पेन्शन, अनाथ पेन्शन व नियमानुसार भत्ते दिले जातील. तसेच पेमेंट हे महाराष्ट्र गार्ड बोर्ड किंवा महाराष्ट्र मिनिमम वेज नियमाप्रमाणे पेमेंट मिळणार आहे, जे पंधरा हजार ते तेवीस हजारापर्यंत असणार आहे. सुरुवातीस हे सर्व सुविधा दिल्या जाणार असलेल्या भरती होणाऱ्या तरुणांना महाराष्ट्रामध्ये नोकरी दिली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी आठ ते दुपारी एकपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, बोदवड, जिल्हा जळगाव येथे सुरू असणार आहे. या सुवर्णसंधीचा लाभ जास्तीत जास्त बेरोजगार तरुणांनी घ्यावा, असे आयोजकांतर्फे आवाहन करण्यात आले आहे.
मंडळी, बोदवडकरांसाठी एकदम खुशखबर. आता लग्न, रिसेप्शन, बर्थडे पार्टी किंवा कोणताही खास सोहळा असो, जळगाव, नाशिक, मुंबईला धाव घेण्याची गरजच नाही, कारण बोदवडमध्येच सुरू झाले आहे अग्रवाल लॉन्स. भव्य, प्रशस्त आणि एकदम सुसज्ज. इथे मिळतात लग्न समारंभ व जेवणासाठी स्वतंत्र मोठा आणि आकर्षक हॉल, फर्निचर युक्त पंचवीस पेक्षा जास्त रूम्स, तेही अटॅच बाथरूमसह, गार्डन आणि मुलांसाठी खास प्ले एरिया, भरपूर पार्किंगची मस्त सोय, स्वच्छता आणि जनरल व्यवस्थापन सुविधा ऑन पॉइंट. तुमच्या खास दिवसाला करू शकता अजून खास, स्टायलिश, भव्य आणि सुंदर. पत्ता: अग्रवाल लॉन्स, मलकापूर रोड, जय मातादी जिनिंग जवळ, बोदवड. संपर्क: मोहित अग्रवाल. Call now nine four two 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 nine two seven one one and nine three seven zero seven four five seven zero five.
Bodwad शहरातील कच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलो आणि विजय जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. अं, शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची हजार लिटरची टाकी भरते वर, कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.